Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
नूतन माध्यमिक विद्यालय चिनावल येथे आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा. नूतन माध्यमिक विद्यालय उच्च माध्यमिक विद्यालय चिनावल येथे अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. योग प्रशिक्षक राकेश कुमार शांताराम पाटील व हृदया पाटील सावदा यांच्या प्रशिक्षणाने विद्यार्थी विद्यार्थिनींच्या विक्रमी उपस्थितीसह आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनीसह माननीय मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सक्रिय सहभाग घेतला. श्री एम एस महाजन सर यांनी योग दिनाची माहिती सांगितली. योग शिक्षक राकेश कुमार शांताराम पाटील यांनी सुरुवातीला योग प्रार्थना, शांतिमंत्र, ओंकार, तान आसने, कदमाताल, सांधे फिरविणे, ताडासन, वृक्षासन, त्रिकोणासन, वक्रासन, पादहस्तासन, उष्ट्रासन, वज्रासन, बालकासन, मच्छिंद्रासन, मंडूकासन, शलभासन, मारुत्यासन, भुजंगासन, धनुरासन, मकरासन, नौकासन, पवनमुक्तासन, चक्रासन, सेतुबंधासन, हलासन, सर्वांगासन, विपरीतासन, विष्णू आसन, वज्रासन, अर्धमत्स्येंद्रासन, विरुद्ध योगक्रिया, नाडीशोधन, प्राणायाम, अनुलोम विलोम, कपालभाती, अष्टचक्र ध्यान समुपदेशन केले. यावेळी विद्यार्थी व शिक्षकांनी उच्च कोटींची वेगळी अनुभूती अनुभवल्याचे सांगितले. योग शिक्षकांचे स्वागत शिक्षक प्रतिनिधी श्री दीपक नेहते सर व मुख्याध्यापक ठासरे सर व उपमुख्याध्यापिका मॅम यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन श्री एम एस महाजन सर यांनी केले. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, चिनावल, जळगाव.